मैत्रिणींनो, आपल्या आयुष्यामध्ये आपण अशी अपेक्षा नाही ना करू शकत की नेहमीच आपल्याला चांगली माणसं भेटतील. कधीकधी आपल्याला अशी माणसंसुद्धा भेटतात, जसं की मी कालच्या व्लॉगमध्ये बोलले, टॉक्झिक. आणि टॉक्झिक हा शब्द ऐकताच काहीतरी विचित्र, वेगळं, खराब असं वाटतं ना, असं चांगलं नाही वाटत त्या शब्दाबद्दल. तर अगोदरच्या व्लॉगमध्ये एक मी स्टोरी शेअर केली होती की जर आपण आपल्याच कामात बिझी राहिलो, फोकस राहिलो तर अशा लोकांचे बोलणे आपल्यापर्यंत येणार नाही. पण असे होते का रिअल लाईफमध्ये? तर नाही. काही लोकांना आपण जेव्हा केव्हा पण भेटू ते आपल्यासोबत बोलताना अगदी सहज सहज हसत हसत निगेटिव्हच बोलतील किंवा आपल्याला त्रास होईल असा काहीसा टोमणा तरी मारतील. मी तर माझ्या आयुष्यामध्ये अशी काही माणसं बघितली आहेत जी ती आपल्यासोबत एकटी असताना व्यवस्थित बोलतील, पण हीच माणसं जर का चार चौघात भेटले तर ते इतर लोकांचा सपोर्ट घेतात आणि मुद्दाम आपल्याला हर्ट करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे माझ्या बाबतीत हे असं झालेलं आहे. कालचा व्लॉग जेव्हा मी शेअर केला मैत्रिणीनं, तो पाहिल्यानंतर माझ्या एका मैत्रिणीचा मला मेसेज आला की अगं तू जे काही सांगितलं आहेस ते शंभर टक्के बरोबर आहे. आणि तिनं तिच्यासोबत घडलेला प्रसंग शेअर केला की कशा पद्धतीने तिला एका लेडीजने निगेटिव्ह बोलून व चार चौघांमध्ये टोमणा मारून हर्ट केलं होतं. आणि ती माझी मैत्रीण अगदी मनानं हळवी आहे, तिने तिथे तिला काहीच नाही उत्तर दिलं, पण घरी आल्यानंतर मात्र ती खूप रडली. आहे की नाही विचार करण्यासारखी गोष्ट? काय बरं मिळालं असेल त्या लेडीजला समोरच्याला टोमणा मारून, त्याला हर्ट करून, अगदी त्याचं मन दुखावलं जाईल असं वागून. शब्दांमध्ये खूप पॉवर असते. आपले शब्द समोरच्याला घडवू शकतात किंवा बिघडवू शकतात. म्हणजेच आपल्या पॉझिटिव्ह वर्ड्सनी एखाद्याचा अख्खा दिवस आनंदात जाऊ शकतो किंवा एखाद्याला निगेटिव्ह आपण जर का बोललो तर त्याला आपण इमोशनली ब्रेकसुद्धा करू शकतो. तर असे हे शब्द मला असं वाटतं की जपूनच वापरायला हवे. आणि हो, काही लोकसुद्धा असे असतात आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या सानिध्यामध्ये, की त्यांच्या सानिध्यात आल्यावर, त्यांच्याशी बोलल्यावरच किती छान फील होते, मनाला खूप बरं वाटतं, खूप पॉझिटिव्ह वाटतं. त्यांचा तो हॅप्पी सोल बघून आपलाही सोल म्हणजेच आपलं मन, आत्मा अगदी सुखावतो, आपणही अगदी आनंदित होऊन जातो आणि मनाला खरंच खूप बरं वाटतं. आणि अगदी उलट ही असतात निगेटिव्ह ऑरा आली माणसं.
अशा निगेटिव्ह लोकांपासून वाचण्यासाठी मी काय करते माहिती आहे, तर कमीत कमी अशा लोकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहायचं, फक्त कामापुरतं बोलायचं, ते बोलले की बोलायचं, हसले की हसायचं. पण अशा निगेटिव्ह लोकांमध्ये राहून आपल्या आयुष्यात निगेटिव्हिटी आणून आपली मनशांती खराब नाही करून घ्यायची. आणि यातून सुद्धा जर का कोणी हर्ट केलेच तर फक्त एक पॉझिटिव्ह आणि कॉन्फिडन्सवाली स्माईल ठेवायची चेहऱ्यावर. समोरच्याला काहीही समजावत किंवा उत्तर देत बसायचं नाही. आणि तसंही आपण समजावत जरी बसलो ना तरी ते ऐकायच्या मनस्थितीत नसतात. त्यामुळं फक्त चेहऱ्यावर कॉन्फिडन्सवाली स्माईल आणि तात्पुरतं का होईना त्याला असं वाटेल की तो जिंकला तर जिंकू द्या, ते फक्त तात्पुरतं असतं, खरं तर ते जिंकलेले नसतात. मला काय वाटतं माहिती आहे मैत्रिणींनो, ज्या काही अशा व्यक्ती असतात ना की ज्या समोरच्याला नेहमी निगेटिव्ह बोलतात किंवा जे काही पॉझिटिव्ह ऑरा असतो तो खराब करतात आणि काहीतरी टोमणे मारतात, ही अशी लोकं ना स्वतःच्या पर्सनल लाईफमध्ये ना हॅप्पी नसतात. काही ना काही त्यांना सलत असतं त्यांच्या मनाला, काहीतरी सुरू असतं त्यांच्या लाईफमध्ये, ते अगदी त्रस्त असतात आणि ते जे काही दुःख आहे त्यांच्या मनातलं ते अशा पद्धतीनं इतरांवरती हे बाहेर निघतं. अजून एक असू शकतं की जे समोरच्याकडे आहे ते त्यांच्याकडे नसतं आणि त्यांना कुठेतरी एक ईर्ष्या असते किंवा जलसी असते आणि ती वेगवेगळ्या प्रकारे बाहेर पडत असते. कोणाच्या अध्यात ना मध्यात नसतानासुद्धा जर का कोणी असं तुम्हाला हर्ट केलंच तर प्लीज स्वतःला त्रास नका करून घेऊ आणि रडू तर बिलकुलच नका. उलट त्या समोरच्यालाच विचारा की का रे बाबा, काही त्रास आहे का तुला, तुला मदतीची गरज आहे का माझ्या? तर मैत्रिणींनो, तुम्ही पाहिलं आत्ता ना की मी छान असा ना आलूचा पराठा बनवते आणि थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं बनवते, चीज टाकून. आणि कसा जमतोय बघा. मी वेगवेगळ्या पद्धतीनं तो फोल्ड करायचा प्रयत्न केला होता आणि जसं मी केलं ते तसं तसं तुमच्यासोबत शेअर केलं. सगळ्यात शेवटी आत्ता मी ज्या पद्धतीनं हे फोल्ड केलं ना तर ती मेथड मला अगदी करेक्ट वाटली आणि तीच करेक्ट आहे. तर बघू शकता हा अशा पद्धतीने आलू पराठा आणि टेस्टी लागतो बरं का. तुम्ही जर का असा ट्राय केला नसेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आपण नेहमी जसा आलू पराठा बनवतो त्यामध्येच फक्त ॲडिशन पराठ्यामध्ये आतमध्ये चीज खिसून टाकायचं आहे आणि खूप सारी कोथिंबीर टाकायची आहे. छान भरपूर सारं तूप लावून नंतर हा भाजायचा, मस्त लागतो हा पराठा.
हाय, हॅलो, नमस्कार. मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अ, सकाळचा ब्रेकफास्ट मी तुमच्यासोबत शेअर केला आणि आज पहिल्यांदाच मी असे पराठे केले होते, म्हणजेच चीज आणि कोथिंबीर त्यामध्ये ॲड करून. कुठेतरी कसा ना व्हिडिओ आला होता, I think यूट्यूबच्या शॉर्ट्सला की इन्स्टाच्या रीलला, काय आयडिया नाही, बट ती पद्धत आवडली मला म्हणून मी ट्राय केला आणि खरंच उत्तम बनतो पराठा.
तर आता आम्ही निघालो आहोत, दुपारचे चार पंचावन्न होत आहेत संध्याकाळचे आणि आम्ही निघालो आहोत लेन्सकार्टला. तर प्रीती स्क्रीनच्या समोर सतत बसतो. पूर्वी चेससाठी बसायचा, आता बाकीचे पण गेम खेळतो तो <laughs> आणि अभ्यास पण करतो. हो ना प्रितीश?
हम्म.
हा, तर त्याला आम्ही अगोदर ना अमेझॉन वरून एक स्क्रीनचा हे मागवला होता, काय बोलतात, चष्मा. तर तो खराब झाला आहे, पण या वेळेला प्रीतीचं असं म्हणणं आहे की आपण लेन्सकार्टला घेऊया. तर लेन्सकार्ट नवीनच आमच्या एरियामध्ये ओपन झालेला आहे, तर तिथे निघालो आहोत. बघूया तिथे मिळतोय का की असा चष्मा, की म्हणजे त्याला नंबर वगैरे असा अजिबात नाहीये, ओनली स्क्रीनसाठी आणि सेफ्टीसाठी. तसं तो स्क्रीनची ऍडजस्टमेंट केली असणार आहे,
केलंय ते ब्लू लाईट कमी केले मॉनिटरचं सेटिंग करून.
मॉनिटरच्या सेटिंग मधून ब्ल्यू लाईट्स कमी केली, मग त्याचं काय होतं त्यामुळे?
जास्त डोळ्यांना ताण येत नाही अं, जास्त वापरल्यावर.
हा, येस. आणि असं आहे एकंदरीत. तर चला बघूया की मिळतोय का आपल्याला चष्मा. लेन्सकार्टला जायच्या अगोदर ना आम्हाला असं आठवलं की दोन तीन वस्तू संपलेल्या आहेत, म्हणजे घेणं खूप गरजेचं आहे. पण झालं असं, चारचे आयटमचे चाळीस आयटम कधी झाले कळलंच नाहीये. आणि त्यात प्रितिशला घेऊन आलोय आम्ही आज. कधी नव्हे ते प्रितिश आलाय, त्यामुळे त्याच्या डिमांड्स वेगळ्या. मदतही केली त्याने, ट्रॉली ठेवायला गेलाय. चला आता जायचं लेन्सकार्टला.
मुलं सतत स्क्रीनसमोर असतात. प्रितीश तर कम्प्युटरसमोरच असतो आणि त्याच्यावरतीच त्याला अभ्यास करण्याची सवय लागलेली आहे. अधूनमधून गेमसुद्धा सुरू असतो, चेस खेळणंसुद्धा सुरू असतं. तर अगदी डोळ्यांना प्रोटेक्शन म्हणून हा स्क्रीनचा चष्मा घ्यायला आम्ही आलो आहोत.
हं?
सेलेरिओ.
तुम्हाला का? हे बघ,
हम्म, चांगलं आहे.
पण मला नाहीये ना. ही प्रेम पसंत केली आहे प्रितिशने. हा बघा ना, ट्रान्सपरंट मला कसं वाटतं?
नाही दाखव.
हम्म, नाही चांगलं वाटत ते?
लेन्सकार्टमध्ये फ्रेमसाठी खूप सारे ऑप्शन्स अवेलेबल आहेत, तेच आम्ही आता वेगवेगळे ट्राय करत आहोत. आम्हाला रफ अँड टफ असा हवा आहे, कारण प्रितीशचं वापरणं कसं आहे हे आम्हाला चांगलंच माहिती आहे.
मला असं वाटलं होतं की आत्ताच ह्या लगेच मिळणार, तीन दिवसांनी मिळणार. घरी येणार का यावं लागेल? आणि किती रुपयेपर्यंत जातं?
इन्शुरन्स
चष्म्याला
नाही, इन्शुरन्स नको आहे.
एकच पाहिजे ना?
हां,
Contact number.
चष्म्याचा पण इन्शुरन्स आहे, आजच कळालेला आहे. Lenskart ऑफर असते राईट, पण त्याच्यासाठी मेंबरशिप लागते. मेंबरशिपसाठी पाचशे रुपये भरायचे आणि पुन्हा
किती दिवसाचे आहे ते पण बघायला पाहिजे.
हा किती दिवसांसाठी आहे ते सुद्धा बघावं लागेल. आणखी ते बोलले की एकावरती एक फ्री, पण मला असा डाऊट आहे की मला चष्मा लागला लागलेला आहे. तर नंबर चेकला तिथेही नंबर होते, म्हणजे डोळ्याला जे काही नंबर लागला तो बघण्यासाठी, चेक करण्यासाठी फ्रीमध्ये नंबर्स होते. आणि मेंबरशिप जर का दोन चष्मे घ्यायचे असतील तर मेंबरशिप परवडते एकापेक्षा. तर बघूया काय होतंय, कारण आत्ता आम्ही निघालो, घाई होती. प्रितिशला फाउंडेशन क्लास लावलेला आहे, म्हणजेच जेईची तयारी, आणि नाईन्थला त्याने लेवल वन केली आहे फाउंडेशनची आणि आता सेकंड लेवल आहे टेन्थमध्ये. तर चला सिक्स थर्टीला त्याचा क्लास असतो, त्यामुळे आम्ही अर्धवट हे सोडलेलं आहे आणि निघालोय, कारण क्लास जास्ती महत्त्वाचा आहे. आपण Lenskart काय आपल्या इथेच आहे, बाजूलाच येऊ शकतो आपण इकडे.
तर असा होता आमचा सॅटरडे. आणि रात्री झोपायच्या अगोदर मी हे असं इडलीचं बारीक करून ठेवलेलं आहे, ही अशी कन्सिस्टन्सी ठेवते मी. तर चला मैत्रिणींनो, याच नोटवरती आजचा व्हिडिओ मी इकडंच एंड करते.